मेहनतीने, कष्टाने स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे अशा महिलांना प्रोत्साहन देण्यासाठीचा हा पुरस्कार असतो. आणि आम्हाला आनंद आहे की अशा कार्यक्रमाच्या आणि ह्या प्रोत्साहनच्या निमित्ताने महिलांना त्यांच्यामध्ये एक स्वतःमध्ये उत्साह निर्माण होतो काम करण्याचा, त्यांना ज्या त्यांनी आत्तापर्यंत संघर्षामध्ये काम केलेलं असतं त्याची कोणीतरी जाण घेतली आहे आणि त्याचा आनंद असतो आणि इतर महिलांना त्याचा आदर्श घेण्यासाठी हे चांगल्या रीतीचं व्यासपीठ आहे आणि या माध्यमातून दरवर्षी हा पुरस्कार आयोजित केला जातो.
ताई, माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक आहे. खरं तर निवडणूक कारखान्याची असून देखील पवारांची प्रतिष्ठा थेट पणाला लागली, म्हणजे अजित पवार असू द्या किंवा sharad pawar असू द्या. आता टावरे पॅनलकडून आरोप केला जातो की पवारांनी एका मताला 10-10 हजार रुपये वाटले. एवढ्या म्हणजे अशा निवडणुकीत असे आरोप होणं आणि थेट घराण्यावर आरोप होणं किंवा इतर गोष्टींवर आरोप होणं, कसं बघताय सगळ्यांकडे? कुठेतरी पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली, मग ते दादा असू दे किंवा पवार साहेब असू दे.
मला असं वाटतं निवडणूक ही निवडणूक असते आणि त्या तऱ्हेनेच घ्यायला हवी. निवडणुकीसाठी मला बाकीच्या आरोपांचं माझ्या ऐकण्यात नाही किंवा मी ते ऐकलेले नाही आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणार नाही. पण ही निवडणूक आहे आणि ती महत्त्वाची आहे. या निवडणुकीमध्ये सगळे सभासद हे चांगल्या रीतीने योग्य तो निर्णय घेतील आणि योग्य त्या व्यक्तींना निवडून देतील आणि त्यांचा पाठिंबा देतील अशी आम्ही अपेक्षा करतोय.
तुम्ही महिला आयोगाच्या संदर्भात भेटला होता आपल्या राज्यपालांना, त्याच्या संदर्भात काय झालंय का किंवा त्याच्यानंतर काय तुम्ही त्याची काय पाठपुरावा?
आम्हाला त्यावेळेस राज्यपाल महोदयांनी सांगितलं होतं की आम्ही योग्य त्या व्यक्तींना बोलवून त्यांना समज देण्याचं पण काम करतील आणि सरकारच्या प्रमुख लोकांबरोबर देखील त्या संदर्भात ते चर्चा करतील. कारण आम्ही पुराव्यांसहित हे दाखवलं होतं की महिला आयोगाकडनं अक्षम्य अशा काही चुका झालेल्या आहेत काही गेल्या दिवसांमध्ये, पण आतापर्यंत काही कारवाई झालेली नाही. मला कळत नाहीये की एवढ्या अक्षम्य अशा चुका महिला आयोगाकडनं झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून, म्हणजे फक्त विरोधी पक्षातल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी महिला आयोगावरती टीका केल्यानंतर देखील महिला आयोगाच्या अध्यक्षांना पाठीशी घालण्याचं काम सरकार का करतंय? असे कुठले संबंध काय त्यांचा एवढा वर्चस्व आहे की त्यांना लोक सरकार पाठीशी घालतंय, हे मला अजूनपर्यंत कळलेलं कोडं आहे. पण आमची सगळ्यांची अपेक्षा अशीच आहे की इथे नॉन पॉलिटिकल व्यक्ती बसावी आणि महिला आयोगाचं चांगल्या रीतीने काम करून पूर्ण वेळ जो महिला आयोगाला वेळ देऊ शकेल अशा महिलेची तिथे नेमणूक करावी, ही आमची आजही मागणी आहे. आम्ही मुख्यमंत्री महोदयांपासून उपमुख्यमंत्री महोदय असलेल्या सगळ्यांना हीच विनंती केलेली आहे की ज्या तऱ्हेने आज अविश्वास महिला आयोगावरती संपूर्ण माता भगिनींना महाराष्ट्रातल्या आहे, ह्या अविश्वासाचं रूपांतर उद्या संघर्षामध्ये होऊ नये ह्यासाठी सरकारने लवकरात लवकर योग्य तो निर्णय घेणं आम्हाला अपेक्षित आहे.
खडसे साहेबांच्या भाजप प्रवेशाच्या पुन्हा चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्या दिवशी देखील त्यांनी म्हटलं की पूर्णविराम, मात्र इकडे चंद्रकांत दादा पाटलांनी म्हटलं की राजकारणात कधी पूर्णविराम नसतो, स्वल्पविराम असतो. त्यामुळे काय या सगळ्या चर्चेवरती?
या चर्चा मला असं वाटतं फक्त तुम्ही मीडियाच्याच माध्यमातून होत असतात. ज्या कार्यक्रमाला त्यांनी भेट दिली तो कुठला पॉलिटिकल कार्यक्रम नव्हता, तो संघाचा कार्यक्रम होता आणि तिथे बकायदा भाऊंना बोलवण्यात आले होतं म्हणून भाऊ तिथे उपस्थित होते. की प्रवेशाचा हा चर्चा हे तुम्ही मीडियामधून उचललेलं भूत असतं आणि तुम्हाला TRP मिळतो आणि ह्या TRP मध्ये सगळं चालू राहतं.
नाही नाही, असं कसं, अमित भाईंना भेटले होते स्वतः साहेब, ते
एकीकडे
ते त्यावेळेसचा विषय.
सगळे असं
आज अमित भाईंना नाही भेटलेले.
नाही, तो विषय संपला आता. म्हणजे भाजपमध्ये जाणार नाहीत भाऊ, स्वतः
स्वतः इच्छा देखील
कुठे त्यांनी सांगितलंय का?
भाऊनीच सांगितलं.
त्यांनी त्यांचं एक्सप्लेनेशन स्वतः दिलंय ना भाऊंनी.
आता दोन्ही राष्ट्रवादींचं काय?
भुजबळ असं म्हणाले की एकीकडे चर्चा सुरू आहे की ठाकरे आणि पवार एकत्र येण्याच्या, मात्र भुजबळ म्हणतात की अजिबात शक्य नाही.
मला असं वाटतं हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे, त्यामुळे ह्यामध्ये आमचे वरिष्ठ नेते या बाबतीमध्ये जे काय असतील त्या संदर्भामध्ये निर्णय देतील. आम्ही सगळे पदाधिकारी आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून काम करतो. आमच्या नेत्यांचा जो काही निर्णय असेल त्या निर्णयासोबत आम्ही आहोत, आम्ही आमच्या नेत्यांसोबत आहेत. आणि आजही तुम्ही बघितलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामधल्या ज्या हुंडाबळीच्या केसेस मोठ्या प्रमाणामध्ये समोर येत आहेत, त्यासाठी आजपासून सुप्रियाताईंनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लढा आणि एक आंदोलन ला सुरुवात केलेली आहे, ज्यामध्ये आम्ही सगळ्या महिला त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून हुंडाबळीच्या विरोधामध्ये ही जनजागृती करण्यासाठी आम्ही फिरणार आहोत.
कुठलंही काही न बघता महायुतीच्या सर्व पक्षांमध्ये पक्षप्रवेश घेतले जात आहेत ते आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कसं बघता तुम्ही सगळं? कारण आता तुमच्या नाशिक जवळच नाशिक आहे, तिकडे प्रवेश झाले किंवा
मला असं वाटतं की सत्ताधारी पक्ष आता सध्या वॉशिंग मशीनचं काम करतंय. ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप आहेत किंवा ज्यांच्या ज्यांच्यावरती त्यांनी स्वतःच त्यांच्याच पक्षातल्या नेत्यांनी गंभीर असे आरोप केलेले आहेत, त्याही लोकांना आता त्यांच्या स्वतःच्या पक्षामध्ये प्रवेश देण्याचं काम भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो किंवा त्यांचे सगळे घटक पक्षातली सगळी लोकं बघतोय आपण की करतायत. आत्ता त्यांना म्हणावं किंवा सगळ्याच लोकांना आम्हाला असं वाटतंय की वॉशिंग मशीनचा चांगला रोल ते प्ले करतायत. सगळे सब कुछ आ जाओ, सब लोगों का स्वागत है और सब तुम्हारे पुराने जो गुन्हे हैं, पाप है, वो सब धुलाने का काम बीजेपी कर रही है.
ठीक, thank you.